बारबाला आणून धिंगाणा. घरातील बारशाच्या कार्यक्रमात बारबाला आणून अश्लील नृत्य करत धिंगाणा घालणाऱ्या करवीर तालुक्यातील नंदगाव इथल्या सहा जणांसह दोन बारबालांना इस्पुर्ली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बुधवारी रात्री उशिरा पोलीस निरीक्षक AMS Shaikh यांनी ही कारवाई केली आहे. नंदगाव तालुक्यातील तालुका करवीर इथं घरात बारशाचा कार्यक्रम होता. दुपारी बारशाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर सायंकाळी रेणुका मंदिराच्या मागील सार्वजनिक ठिकाणी मित्रपरिवाराला बोलवून घेऊन बारबालांना आणून अश्लील नृत्य करत धिंगाणा घालणाऱ्या सहा जणांसह दोन बारबालांना इस्पुर्ली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. इस्पुर्ली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक MS Shaikh यांच्या पथकानं रात्री उशिरा ही कारवाई केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.